रुसून बसलं, रुसून सकाळी सकाळी खाली घेऊन जायना म्हणून. काय करायचे, एवढं चॅप्टरही नाही. काय बघतो? हा, काय Babdya, तुला असं पाहिजे सारं फिरायला फिरायला असलं ना, साऱ्या गोष्टी चांगल्या आहेत बघ. मग तुला राग येत नाही, नाराज होत नाही, काय होत नाही, है ना? फक्त फिरायला पाहिजे बाहेर. असंही तुझं का बघून घे सारं Babdya, घे बघून. थांब, तुला बोब्या दाखवतो मी आता. Babdya, बोब्या दाखवतो, बोब्या बोब्या दाखवतो तुला मी. हा बरं का, बघ बोब्या, बघ बोब्या. गेला का रे? अजिबात कुत्र्याला घाबरत नाही. ए Babdya, एवढं हुशार आहे पोरग. काय चमकतोय पांढरा शुभ्र ससा. बब्या, काय करायचं याला? मांजर म्हणून राहणाच आहे. याला विसरून गेलं हे मी मांजर आहे म्हणून. आहे ना रे बाब्या? ए बिल्या, आहे ना? ए, विसरून गेलाय Babdya मांजर आहे म्हणून. ए जिराफ, जिराफ, अरे जिराफ, ते बघ जिराफ, ते बघ. काय तुझी तोरान, काय तुझे मान, बाबळ बागळ्यासारखी मान. असं असलं की सारं ठीक आहे ह्याच्यासाठी. ओय Babdya, ओय Babdya, ओय Babdya, कसं बघतंय, अवघड आहे. गाडीकडे लक्ष गेलं असेल आता, है ना? बघ, चल वर, बास झालं. काय बघतो आता? तर खाली जाऊन आला ना, लगेच पाहिजेच का लगेच जायला? ए Babdya, बघू, ऐ हिरो रुसलं.